हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे रविवार आणि आज आहे फॅमिली डे आणि फॅमिली डेच्या फंक्शनला मी आज जाणार आहे आणि तिथे काय काय होणार आहे हे मी तुम्हाला सर्व शेअर करणार आहे. आणि फॅमिली डे म्हणजे काय आहे, कशाचं आहे, कोणती लाईफ आहे हे मी तुम्हाला आणखी पुढे पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी माझे डेलीचे व्हिडिओ बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता फॅमिली डेच्या फंक्शनला मी निघालेली आहे. तर मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे की मी काय काय केलं तिथे, आम्ही काय एन्जॉय केलं सर्वांनी, हे सर्व मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि हे फॅमिली डे म्हणजे एक हर्बल लाईफची माहिती आहे, न्यूट्रिशन आहे. तुम्हाला जे तुमच्या डेलीच्या जीवनाचे हेल्थ इश्यू आहेत आणि ज्या काही प्रॉब्लेम आहे तुम्हाला, ते सर्व इथे त्याच्यावर प्रश्न, तुमच्या प्रश्नांवर सर्व उत्तरं मिळतील अशी ही हर्बल लाईफ आहे. तुम्ही त्याला जॉईंट होऊ शकता. हॅलो, तर आता मी इथे तुम्हाला फॅमिली फंक्शनमध्ये आल्यानंतर माहिती देणार आहे ती आपल्या फॅमिलीला, फॅमिलीचं आरोग्य जपण्याची आणि फॅमिलीला कसं जपायचं, आपल्या फॅमिलीचं आरोग्य कसं जपायचं आणि काय काय आपल्या फॅमिलीसाठी योग्य आहे हे तुम्हाला इथे सर्व पाहायला मिळणार आहे. तर इथे न्यूट्रिशनबद्दल तुम्हाला माहिती मिळणार आहे आणि मी इथे आलेली आहे. मी आणि माझ्या मम्मीची फ्रेंड आहे. इथे बाजूला बसलेल्या ज्या काकू आहेत ती माझ्या मम्मीची फ्रेंड आहे.
ऐसे कितने लोगों को लगा मैडम काय चालू है? सो फैमिली डे है, ये एंजॉयमेंट के लिए है, इसीलिए आपको बिल्कुल शर्माना नहीं है, मस्ती करनी है, डांस करना है. ओके, तो कितने लोग रेडी है? रेडी हो आप लोग मस्ती डांस करने के लिए? ऐसे एनर्जी लो लो नहीं रहती. आप लोग शेक लेते हो? कितने लोग शेक लेते हैं? ओके, कितने लोगों ने आते आते काय म्हणतात, आलू बोंडा खाल्ला, समोसा खाल्ला, कचोरी खाल्ली? सच्ची में बताइएगा कितने? जब तक सभी लोग खड़े नहीं होंगे तो वेरी नाइस, यस. तो ये है ना? Because मुझे पता है, जो शेक लेता है ना, वो एक जगह पे कभी बैठता नहीं है, वो मतलब up down up down. हाँ, यस, वॉल्यूम प्रोड्यूसर.
प्रत्येकाच्या हेल्थविषयी हेल्थ इश्यू असतात. तर आता इथे आपल्याला कोणाला वेट खूप, कोणाचं खूप वेट वाढलेलं असतं, कोणाचं कमी असतं, कोणाला वाढवायचं असतं, कोणाला कमी करायचं असतं. तर हे जे एक न्यूट्रिशन फॅमिली आहे, एक हर्बलची हे प्रोडक्ट आहेत. इथे तुम्हाला हर्बलचे जे प्रोडक्ट आहे त्यामध्ये तुम्हाला माहिती देण्यात येणार आहे की तुम्ही तुमचं वजन कसं कमी करू शकता आणि कसं वाढवू शकता. कारण वजन वाढल्यामुळे आपल्याला अशा बरेचशा हेल्थ इश्यू येतात. कोणाला BP, sugar, thyroid आणि अनेक कॅन्सरसारखे आजार पण भरपूर प्रमाणात वाढलेले आहे. इम्युनिटी पॉवर कमी आहे आपल्यामध्ये. तर ह्या सर्व आजारांवर इथे जे प्रोडक्ट आहे ते दिले जातात आणि त्याचे कन्फर्म 100% आपल्याला रिझल्ट मिळतात असं मी तुम्हाला सांगत आहे. कारण मी स्वतः अनुभवलेलं आहे. माझ्या फॅमिलीमध्ये बरेच जण हे न्यूट्रिशन घेत आहे आणि मी सर्वांचे अनुभव पण घेतलेले आहे. त्यामुळे मी तुम्हाला आज हे सांगत आहे. आणि आता इथे जितके पण हे जे आहे सर्वजण आलेले आहे, ते सर्व अनुभव घेतला आहे त्यांनी. सर्वजण ही हर्बल लाईफ जगलेले आहे. त्यांनी वेट लॉस केलेला आहे, कोणी वेट गेन केलेलं आहे. तर असे सर्वजण इथे जे आलेले आहे ते सर्वजण आपापले अनुभव आपल्यासोबत शेअर करत होते आणि सांगत होते की त्यांनी कशाप्रकारे वेट गेन केलं आणि कशाप्रकारे वेट लॉस केलेला आहे आणि कोणकोणत्या आजारापासून त्यांना आराम मिळालेला आहे. कारण कोणाला ॲसिडिटी आहे, कोणाला थायरॉईड आहे, कोणाला BP, sugar असे बरेचसे इथे तुम्हाला सर्व प्रकारची माहिती मिळणार आहे आणि मी तुम्हाला आणखी पण माहिती देणार आहे. तर माझी सर्व माहिती जर तुम्हाला जर बघायची असेल तर माझा संपूर्ण व्हिडिओ बघा, स्किप न करता माझा संपूर्ण व्हिडिओ बघा.
देखी होगी, वो प्रॉफिट के लिए बनी रहती है, पैसे कमाने के लिए. ओके, हमारी कंपनी का विजन अलग है. हमारी कंपनी इमोशनल विजन के लिए तैयार हुई. कंपनी के जो पहले फाउंडर है मार्कुज है, उनकी माताजी ओवरवेट थी. ओवरवेट होने की वजह से बहुत सारे मेडिसिन डाइट पे यूज कर रहे थे और बेटी उसका साइड इफेक्ट होके at the age of 36 उनका देहांत हो गया. तब हमारे फाउंडर मार्कुज सर 19 साल के थे और आप सोच सकते हैं, 19 साल के बेटे की अगर माताजी गुजर जाती है तो बच्चा किस मोड में जाता है?
जुबा केसरी, तर ते विमल पुढे खातात, ते पैसे घेऊन काम करतात. पण आपली कंपनी जे स्पोर्ट्स पर्सन आपलं न्यूट्रिशन यूज करतात त्यांना स्पॉन्सर करते. त्याच्यामध्ये भरपूर सारे असे नाव आहेत, त्यामध्ये विराट कोहली आहे, MC Mary Kom आहे आणि आता तर आपली जी इंडियन टीम पॅरिसला गेलेली आहे, तर ऑफिशियल न्यूट्रिशन पार्टनर आपली हर्बल लाईफ कंपनी आहे. सो कंपनी के लिए जोरदार क्लॅप.
तो ठीक है, तो ऐसे रिजल्ट्स आते हैं। तो बहुत सारे लोगों के रिजल्ट्स हैं। किसने किसने न्यूट्रिशन स्टार्ट करके रिजल्ट निकाला है यहाँ पे? निकाला है? ओके, तो वन बाय वन.
कशा प्रकारे त्यांचं वजन कमी केलं आणि वजन जास्त असताना त्यांना काय काय प्रॉब्लेम होत्या, कोणकोणत्या अडचणींना सामोरं जावं लागलं, कारण त्यांना बऱ्याच प्रकारचे आजार होते. आता हे एक दादा आहे इथे जे माहिती सांगून राहिले, ते शिक्षक आहे आणि त्यांनी शिक्षक असताना काय अनुभवलं आहे त्यांच्या आजाराच्या याच्यामध्ये पण, तर ते पण इथे येऊन शेअर करत होते. आम्ही सर्वांनी ऐकलं. असे प्रत्येकजण होते इथे, कोणी सर्व्हिसवाले होते तर फार फार तर जे आपले साधारण लोक होते तेच होते बरेचसे, कारण त्यांनी स्वतः जे आजारपणामध्ये अनुभवलेलं आहे, जे दुःख त्यांनी आपलं हे केलेलं आहे ते इथे त्यांनी सांगितलं कशा प्रकारे अनुभवलं ते आणि ह्या ज्या प्रोडक्ट न्यूट्रिशन घेतल्यामुळे त्यांना काय काय फायदा झालेला आहे आणि कशा प्रकारे त्यांनी आपल्या फॅमिली निवडली आणि फॅमिलीचं हेल्थचा जे आपला इश्यू असतो तो निवडला, कारण त्यापासून दूर करायचं होतं त्यांना, फॅमिलीला आपल्या चांगलं सुरक्षित ठेवायचं होतं, म्हणून त्यांनी इथे ह्या याच्यामध्ये न्यूट्रिशन हर्बलमध्ये येऊन आपला हे केलेलं आहे, आपल्या फॅमिलीचं संरक्षण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही पण हा व्हिडिओ बघा आणि तुम्हाला पण थोडंफार जर माहिती मिळत असेल तर मला खूप आनंद होणार आहे आणि तुम्ही पण हर्बल लाईफसोबत जुडू शकता. तुम्ही पण तुमचे जे हेल्थ इश्यू आहे त्या इथे शेअर करू शकता आणि त्या इथे जे आपले जे मॅडम सर आहेत आणि ते तुम्हाला सांगतील की कशा प्रकारे आपण न्यूट्रिशन घ्यायचं आहे आणि आपल्याला कोणकोणती आपले डाएट प्लान वगैरे आपल्याला कसं जपायचं आहे आणि आपल्या आजारांपासून आपण कसं संरक्षण करू शकतो, कारण सध्या आजार हे प्रत्येकालाच आहे, असं कोणीही नाही की जे आजारातून सुटलेलं आहे म्हणून. तर ह्या बघा, ह्या सर्वजणी इथे आपापले येऊन आपल्या वेटबद्दल आणि आजाराबद्दल माहिती सांगत होते आणि आम्ही सर्वांनी हे ऐकलं.
Very good. Bunty का ब्रीथिंग ये लिया करो. हॅलो, माझं नाव किरण इंगळे, मी अकोलाहून आलेली आहे आणि 95 किलो माझं वेट होतं, आता 70पर्यंत आलेलं आहे. Thank you sir.
सगळेजण वेट लॉससाठी आले असतील, पण मी वेट गेनसाठी आली होती आणि माझं वन मंथमध्ये 5 किलो वेट गेन झालेलं आहे. Thank you, thank you Gawande sir आणि भट सर आणि माझी मावशी प्रतिभायू यांनी मला खूप सपोर्ट केला आणि मी आज खूप हेल्दी आणि हॅपी आहे.
माझी PTC आताच आलेली आहे आणि मी उद्यापासून सुरू करणार आहे. Thank you Manish sir आणि ओम सर. मी वेट गेन करण्यासाठी घेत आहे.
आणि माझी त्यांना वेट लॉस करायचा आहे. माझं नाव आहे प्रीती भांबे.
माझं नाव सौ भारती राजेश पाटील, मी चंद्रपूरवरून बिलॉंग करते आहे. मी माझं पहिले वजन 75 किलो होतं, तर मी 1.5 महिन्यात 5 किलो वेट कमी केलेला आहे. आणि मला पायाचा त्रास खूप, त्याच्यामुळे मी थकून गेली होती. शेवटी माझी आता एक जाऊ होती, तिने सांगितले की माझी इथं शीला पोंगरे मॅडम स्पॉन्सर आहे, त्यांचं वजन खूप कमी झालेलं आहे, त्यांचा रिझल्ट बघा. मी बघितला.
पाटणीवरून आहे. माझे बॉस खंडारे सर आहे. मला वाताचा आणि युरिक ॲसिडचा भयंकर त्रास आहे. युरिक ॲसिडचे नेहमी नेहमी जसे हार्ट अटॅक येते ना, तसे त्याचा पण अटॅक येत राहते. तर मी मागच्या महिन्यापासून जॉईन केलेलं आहे, 11 जुलैपासून. आणि माझं जवळपास 3 किलो वजन कमी झालेलं आहे. आणि पायाचा तसा मला अजून जसा पाहिजे तसा फरक नाही आहे, पण मला झोप
आहे. आणि मला पण असं वाटते की तुम्ही पण हेल्दी राहावं आणि फिट राहावं सर्वांनी. माझे जेवढे सबस्क्रायबर आहेत आणि माझे जी यूट्यूब फॅमिली आहे त्यांना हेल्दी बघण्याची माझी पण खूप इच्छा आहे. तर तुम्ही नक्की बघा आणि विचार करा की तुम्ही यामध्ये येऊ शकता आणि तुमची हेल्दी लाईफ जगू शकता. तर थोडंफार आपण प्रयत्न करा. तर प्रयत्न केलेला आहे मी इथे अशा प्रकारे तुमच्याबरोबर आजचा व्हिडिओ शेअर करण्याचा. आणि आणखीही याच्यामधल्या या कार्यक्रमामधला आणखी काही बराचसा व्हिडिओ बाकी आहे, तर मी तो पण तुमच्याबरोबर उद्या शेअर करणार आहे. कारण मी माझे छोटे छोटेच व्हिडिओ तुम्हाला पाठवत असते आणि खूप मोठा व्हिडिओ पाठवला तर तुम्हालाही आवडणार का नाही हे मला प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि यामधला जो व्हिडिओ बाकी आहे तो मी तुमच्याबरोबर उद्या शेअर करणार आहे. आणि सर्वांना व्हिडिओ लेट आल्यामुळे सॉरी, कारण मी हा कार्यक्रम रविवारचाच आहे, तो तुम्हाला मी आज मंगळवारी शेअर करत आहे. तर परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
आणि संध्याकाळी.
Okay, so congratulations and best of luck for your next year. Thank you.
आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ आणि आता मी इथेच आपल्या व्हिडिओची एंडिंग करते. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
और ट्रक के क्यों टैंकर फुल, आंखें बंद तो डब्बा गुल, और दरवाजे खोल रे। हो जा।